नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका प्लॉटच्या स्वरूपात. हा प्लॉट आहे 1650 रुपये स्क्वेअर फूटने विक्री आहे. या प्लॉटचं लोकेशन आहे यशनगरी, मार्डी रोड, के के कॅम्ब्रिज समोर, अमरावती. तर चला या प्लॉटवरती जाऊया आपण. अमरावती विद्यापीठापासून म्हणजे संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठापासून जो रोड सरळ मार्डीकडे चालला आहे त्या रोडनं आपण आलो असता के के कॅम्ब्रिज स्कूलपर्यंत यायचं आहे आपल्याला. बघू शकता हा मार्डी रोड आहे जो अमरावती विद्यापीठापासून किंवा बियाणी चौकातून डीमार्टपासून सरळ येत आहे. तर आपल्याला समोर दिसत आहे के के कॅम्ब्रिज इंटरनॅशनल स्कूल आणि त्याच्याच समोर असलेलं टाटा इन्स्टिट्यूटचं आयन डिजिटल झोन. या आयन डिजिटल झोन मागेच असलेलं यशनगरी आहे. या यशनगरीचा सर्वे नंबर 32 आहे. तर बघू शकता या ठिकाणी हा जो पुढचा आपल्याला रस्ता दिसत आहे के के कॅम्ब्रिज गेट समोरून, तो यशनगरीमध्ये, मयुरेश नगरीमध्ये जाणारा आहे. तर या रस्त्याने आपल्याला यशनगरीमध्ये जाता येते. हे समोरचीच यशनगरी आहे जी अगदी मार्डी रोडला लागून आहे. के के कॅम्ब्रिज गेट आहे समोर, या गेट समोरून डायरेक्ट रस्ता या ठिकाणी जातो. तर चला आपण यशनगरीमध्ये जाऊया आणि ह्या प्लॉट बघूया. तर या प्लॉटबद्दल थोडक्यात आपण माहिती बघणार आहोत. तर या प्लॉटची जी साईज आहे ते 1014 स्क्वेअर फूट आहे. याचा जो फ्रंट आहे तो 21.5 आहे आणि याची डीप जी आहे ते 47.5 इतकी डीप आहे. जर 21.5 गुणिला 47.5 जर केले तर जवळपास 1014 स्क्वेअर फूटपर्यंत आपल्याला हा प्लॉट दिसते. आणि या 1014 स्क्वेअर फूट प्लॉटची जी दिशा आहे ती दिशा आहे पश्चिममुखी आणि याचा जो विक्री रेट आहे ठरवलेला 1650. तर आपण या यशनगरीमध्ये फिरत आहोत. यशनगरीमध्ये जी रोड आहे, नाल्या आहे, इलेक्ट्रिक लाईट आहे, ते सर्व काही या ठिकाणी आलेलं आहे आणि संपूर्ण यशनगरीमध्ये विरळ प्रमाणात घर आपल्याला दिसत आहे. तर यशनगरी हे मार्डी रोडने के के कॅम्ब्रिज समोर जो रोड दिसते त्या रोडने आलो की आपल्याला यशनगरीमध्ये डायरेक्ट जाता येते.
तर या प्लॉटवर आपण आता पोहोचलेलो आहोत. बघू शकता, यशनगरी जे लेआउट आहे त्या लेआउटमध्ये हा प्लॉट आहे आणि या प्लॉटची जी दिशा आहे ते दिशा आहे आपल्याला पश्चिममुखी. बघू शकता, 1014 स्क्वेअर फूट हा प्लॉट आहे. या घराच्या बाजूला जो ओपन प्लॉट आहे त्याच्या मागे हा प्लॉट येतो. तर 1014 स्क्वेअर फूट प्लॉट पश्चिममुखी, ज्याचा फ्रंट 21.5 बाय 47.5 असा पश्चिममुखी प्लॉट यशनगरी अमरावती मार्डी रोड के के कॅम्पस समोर विक्री आहे. ज्यांना कोणाला हा प्लॉट विकत घ्यायचा असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद.